नमस्कार, मी मुख्याधिकारी नगर परिषद अहमदपूर. अहमदपूर शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की सद्यस्थितीमध्ये केंद्र शासनामार्फत पीएम विश्वकर्मा ही एक योजना सुरू आहे. तर या योजनेअंतर्गत विविध प्रकारचे व्यवसाय करणाऱ्या 18 व्यावसायिकांना कर्ज दिलं जात आहे. यामध्ये अटी शर्ती अशा आहेत की त्या व्यक्तीच्या कुटुंबातील कोणीही शासकीय नोकरदार नसला पाहिजे आणि त्या व्यक्तीच्या कुटुंबातील इतर लोकांनी किंवा त्यांनी स्वतः कोणत्याही शासनाच्या योजनेतून कर्ज घेतलेले नसावं. तर अशा ज्या अटी आहेत, अशा अटी किंवा अशा अटींची पूर्तता करणाऱ्या व्यक्तीला शासनामार्फत पीएम विश्वकर्मा या योजनेअंतर्गत कर्ज दिलं जाणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेसाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. याचे रजिस्ट्रेशन करत असताना www.pmvishwakarma.gov.in या वेबसाईटवर जाऊन आपण नोंदणी करायची आहे. ही नोंदणी केल्यानंतर नगर परिषदेमार्फत त्याला अप्रुव्हल दिलं जाईल. अप्रुव्हल देऊन ते शासनाकडे पाठवलं जाईल आणि शासनाकडून तो प्रस्ताव बँकेला येईल आणि बँकेमार्फत आपणास कर्ज देण्यात येईल. तरी माझी सर्व नागरिकांना पुनश्च विनंती आहे की आपण या योजनेचा जास्तीत जास्त लोकांनी तरी या योजनेचा शहरातील सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.